हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केली सकाळपासून. आज असं वाटत होतं की तब्येत जरा बरी नाही आहे, त्याच्यामुळे मी ब्लॉग वगैरे बनवलंच नाही. आणि आज आहे पंधरा ऑगस्ट, तर आरोही तयार, हा इंडिपेंडन्स, तर आरोही तयार झालेली दिसते, कारण ट्युशनमध्ये तिला तयार वगैरे होऊन जायचं होतं, त्याच्यामुळे तयार झाली. तर तन्मय आरोही व्हाईट ड्रेस घालून गेले होते आणि तनिष्का सकाळी गेली होती स्कूलमध्ये. तर तनिष्का सकाळी गेली होती साडेसहा पावणे सातला गेली होती. तर मग त्याच्यानंतर ती साडेनऊला आली, कारण पी टी ड्रेस घालून त्यांना बोलवलं होतं, तर गेलेली. तर पंधरा ऑगस्ट असो किंवा सव्वीस जानेवारी असो, तर स्टेटस वगैरे बघून किंवा लहान मुलांचे व्हिडिओ वगैरे बघून ना <coughs> खोकला येते, तर लहान मुलांचे व्हिडिओ वगैरे बघून ना तर लहानपणीच्या आठवणी ताज्या होतात माहिती आहे हे सगळे व्हिडिओ बघून. कारण आम्ही पण जेव्हा असायचो ना पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी, तर संध्याकाळी त्याची तयारी करायची, ड्रेस वगैरे धुवायचा, मस्त कडक असा इस्त्री करायचा, त्याच्यानंतर मेहंदी काढायची, सकाळी उठायचं पाच वाजता, आंघोळ करायची, केस वगैरे धुवून मस्तपैकी आंघोळ करायची, इस्त्री केलेले कपडे वगैरे घालायचे, सॉक्स बूट, मस्तपैकी मेकअप वगैरे करायचं आणि मग शाळेत जायचं सात वाजता झेंडावंदन करायला. म्हणजे ते झेंडावंदन वगैरे झालं की प्रभात फेरी वगैरे असायची, तर <laughs> खूप मजा यायची आणि ते दिवस वेगळेच होते. तर आता सगळं वेगळंच झालंय. आणि आता इथे मुंबईमध्ये, गावी तरी पण बोलवतात मुलांना, लहान मुलांना सकाळी प्रभात फेरी वगैरे काढतात, सगळं करतात, पण इथे मुंबईमध्ये तसं काहीच नसतं. त्याच्यामुळे इथल्या मुलांना खूप कमी माहिती पडतं की झेंडावंदन वगैरे वगैरे. तर तनिष्का गेलेली आज, तिला जायचं होतं. कालच ती झोपायच्या झोपायच्या अगोदर सांगून झोपलेली की मम्मी मला सकाळी जायचंय म्हणून. तर म्हटलं ठीक आहे जा मग. तर त्याच्यामुळे ती गेली. आणि हे बघा इकडे यांची मस्ती चालू आहे. काय झालंय? तर तन्मयने आताच ड्रेस चेंज केलाय, कारण तन्मयने पण व्हाईट ड्रेस घातला होता. आणि तनिष्का जी आहे तर तिकडे काहीतरी करते, व्हिडिओ वगैरे बनवते वाटतात मध्ये दरवाजा वगैरे लावून. तर ते बघा तिथं चालू आहे तिकडे. तर इकडे आरोहीला ट्युशनमध्ये आज पाच वाजता ट्युशन होती, त्याच्यामुळे मॅडमनी घातलेला आहे सफेद टॉप आणि तन्मयने पण व्हाईट कपडे घातले होते, हिने पण व्हाईट कपडे घातले. तर ही आली सात वाजता. त्याच्यानंतर ट्युशनमध्ये बोलवलं होतं वेफर किंवा काहीतरी असं स्नॅक्स वगैरे घेऊन बोलवलं होतं. नको ना कट करू, माझे केस गळायला लागलेत. हे बघा एवढेच केस गेलेत मध्ये, माझे ना खूप केस गळत होते, तर एवढेच केस गेलेत माझे. आणि तुम्हाला माहीत आहे मी एक सिरम आहे ते यूज करते, त्याच्यामुळे ना माझे एवढेच केस गेलेत. हे बघा एवढे एवढे केस जायचे ना माझे, एवढे तरी केस जायचे, खूप केस जायचे. आणि अक्षरशः ते केस बघून ना डोळ्यातून पाणी यायचं, रडायला यायचं, खरंच रडायला यायचं ते केस बघून, एवढे केस जायचे. पण आता हे एवढेच केस चालले, त्याच्यामुळे जरा बरं वाटतं आणि छान वाटतं की बाबा हा हे काहीच नाहीत केस, बघा ना एवढेसे केस गेलेत. आज धुतलेत केस मी. तर काय झालं, गप्प बस ना तन्मय. ह्या दोघांचं चालू आहे मस्ती वगैरे.
पण माझा पडला एकदा.
तर स्वयंपाक वगैरे करायचा आहे. स्वयंपाक बघूया आता काहीतरी स्वयंपाक वगैरे करते. तर
माझं पडला.
तर स्वयंपाकामध्ये बघूया काय करायचं काय नाही करायचं. कारण मी आज ठरवलं होतं की आज मला स्वामींच्या मठामध्ये जायचं होतं, पण काय माहिती सकाळपासून ना उठायची इच्छाच होत नाही आणि एकदम आळस आल्यासारखा झालाय, एकदम आळस आल्यासारखं झालाय, काहीच करायचं वाटत नाही. तर जबर बळच असं काम वगैरे केलं सकाळी, कारण काम तर कर करायलाच पाहिजे, काम नाही केलं तर काय होणार नाही, काम तर करायलाच पाहिजे. सकाळी स्वयंपाक वगैरे केला. तन्मय आरोहीला सुट्टी होती, त्यांना उद्या पण सुट्टी आहे, परवा पण सुट्टी आहे. म्हणजे आता डायरेक्ट त्यांना एकोणीस तारखेपर्यंत सुट्टी आहे. त्याच्यानंतर वीस तारखेला त्यांची एक्झाम आहे आणि तनिष्काची उद्या शाळा आहे. तर भाजी वगैरे नाही, भाजी वगैरे आणावी म्हटलं तर ते बोलले की इथून एक दोन भाज्या आण, त्याच्यानंतर मग तिकडून आणूया भाजी वगैरे. तर फ्रीज वगैरे साफ करायचं आहे, सगळी साफसफाई करायची आहे. माहिती खूप दिवस झाले साफसफाई केलेलीच नाही. तर आता असं विचार करते की गणपती यायच्या अगोदर मी साफसफाई वगैरे करेल, कारण खूप दिवस झाले साफसफाई केली नाही आहे. आणि इकडे तन्मय उभारलाय आणि इकडे हे बघा आरोही नीट उभार, फोटो काढते. <laughs> काढला. तन्मय रुसलाय कारण तो रुसतच असतो. तर चला, कुठलं सिरम पाहिजे असेल तुम्हाला तर नक्की मला विचारा, मी सांगेन तुम्हाला. कारण माझे केस फळ गळायचे खूप कमी झालेत आणि जरा लांब झाल्यासारखे पण वाटायला, काय माहिती झाले का नाही, पण मला असं वाटतं की लांब झालेत म्हणून. आज खरंच सांगते एवढा कंटाळा आला ना, खूप कंटाळा आलाय, काहीच करायची इच्छा होत नाही. आता स्वयंपाक करायचा ते पण इच्छा होत नाही. खाली जायचंय, खाली जाऊन थोडीशी भाजी वगैरे आणते. ते बोलले एक दोनच भाजी आल्यासारखं वाटतं, सारखं असं झोपावंसंच वाटायला सकाळपासून. तर हे बोलले झोप, पण झोपून जमत नाही कारण काम पण असतं. तरी नशीब आज तनिष्काला ट्युशनला घेऊन जायचं म्हटलं तरी कंटाळा येत असतो, पण आज तनिष्काला होती सुट्टी, त्याच्यामुळे मी गेले नाही ट्युशनला घेऊन तनिष्काला, कारण तिला आज पंधरा ऑगस्टची सुट्टी होती. मला वाटलं होती की काय ट्युशन, पण नाही, आज तिला सुट्टी होती. काय झालं, लागलं ना ते ते तार आहे माहिती नाही,
टाकलं
मग काढते अगोदर. हे तार लागली ना, दे इकडं दाखव. हे झेंड्याची तार लागली, काढ हे निघते ना बघ, मला पण लागत होते आता.
हिमाचल गंगा.
हे तिकडे टाक बेसिनमध्ये, नाही तर पायात वगैरे जाईल कोणाच्या. झेंड्यावरून तन्मय आणि आरोहीची किरकिर चालू आहे झेंड्यावरून. तर त्या झेंडा पाहिजे, तर त्याला म्हटलं बाहेर एक लावला ना दरवाजाला, मग तो घे म्हटलं रडण्यापेक्षा वगैरे. तर त्याला म्हटलं ते घे, तर घेतलं. तर ही खेळते झेंड्यासोबत, मग त्याला पण पाहिजे. मग एक दोन आणले होते त्याने सकाळी, तर दोन्ही दरवाजालाच लावले होते, तर हिने एक काढला. मग आता त्याचं चालू आहे की मला पण पाहिजे म्हणून, तर त्याला म्हटलं की जा घे म्हणून. तर गेलाय तो काढायला. तनिष्का काय करते माहीत नाही. खाली जायचंय, खूप कंटाळा आलाय, पण जावंच लागणार आहे. काय इकडे तन्मय, तन्मयने पण काढलाय बघा. मुलांना ना अं, झालं बस खुश, तन्मय खुश झाला. नाराज होता थोडा वेळ झाला है ना. तर ठीक आहे, हा छोटूसा ब्लॉग इथे थांबवते. कसं वाटलं नक्कीच सांगा. ओके बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.